ऊस वाहतूकदारांनी एखाद्या शेतकऱ्याचा ऊस नेला म्हणून आज ऊस वाहतूकदाराला दोषी धरायची वेळ आलेली आहे. म्हणजे एवढे कारखानदार निर्डवलेले आहेत की तू ऊस आणलाय त्यांचा तर तूच पैसे दे, अशी भूमिका त्या ग- कारखान्याच्या चेअरमननी केलेली आहे. त्यामुळं मी आज या टेंभुर्णीच्या बैठकीमधून गणेश पाटलांना सुद्धा मी एक इशारा देऊ इच्छितो की तुम्ही शेतकऱ्यांचा पैसा बुडवायचा जर तुमचा प्रयत्न असला तर ते आम्ही हाणून पाडणार आहे. कारण का तुम्ही विधान परिषदे विधानसभेच्या आमच्याच कार्यक्षेत्रात येता, या बेचाळीस गावात येताय तुम्ही. त्यामुळं चुकीच्या पद्धतीनं तुम्ही अजिबात वागू नका आणि शेतकऱ्यांचे पैसे द्या, एवढीच आमची अर्थ मागणी तुमच्याकडे असणार आहे. आमचं तुमचं काही घेणं देणं नाही. आणि शेतकऱ्यांचे पैसे देत असताना तुमच्या कारखान्याला ज्यांनी ऊस घालवला ह्या ऊस वाहतूकदारांचे सुद्धा तुम्ही पैसे ठेवलेले आहेत, त्यांचे पैसे तुम्ही द्या. एक तर आम्हीच त्यांना दाखवलं, आम्ही पंधरा टक्के वीस टक्के जादा कमिशन वाहतूक तोडणी वाहतुकीने पैसे देऊ म्हणून तुम्ही त्यांना सांगितलं आणि त्यांच्याकडून तुमच्या कारखान्याला ऊस पुरवला आणि ह्या पुरवठादारांचे सुद्धा तुम्ही आज पैसे दिलेले नाहीत आणि शेवटी त्यांनाच दमदाटी करताय. त्यांनी त्यांच्या म्हणजे आता मरणासन्न त्यांच्या भूमिका इथे आपण सगळ्यांनी बघितल्या. तुमच्या कारखान्यावर काही किस्से घडलेत, असं इथून पुढे सुद्धा तुमच्याकडनं होऊ देऊ नका. कारण का राजूबापू सारखा माणूस या तालुक्यामध्ये, तुमच्या पंढरपूर तालुक्यामध्ये राजूबापू पाटलांना देव मानलं जायचं, शेतकऱ्यांचा देव मानलं जायचं. अतिशय प्रामाणिकपणे त्या माणसाने स्वतःची सगळी आयुष्य त्यांनी प्रामाणिकपणे घालवले आणि शेतकरी हितासाठीच घालवली. परंतु तुमचा प्रयत्न आज कृषीराज फॅक्टरीत टाकून तुम्ही का फसलाय आम्हाला माहीत नाही, पण फसला असला तर ते तुम्हाला तुम्ही वैयक्तिक त्याला जबाबदार आहेत. शेतकऱ्यांना वेठीस धरून शेतकऱ्यांचं पैसे न देता तुम्ही हौस आणि मौज मजा करू नका, नाहीतर पुढे भविष्यात कुठलाही शेतकरी तुमच्याबरोबर राहणार नाही, एवढंच मी तुम्हाला आव्हान करतो.